गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तातील पहिला मुहूर्त.
पहिला मुहूर्त.
म्हणजे शुभ कार्याला सुरुवात करावी. आता एखाद्याला नवीन गाडी घ्यायची असेल किंवा एक दुकान उघडायचं असेल किंवा व्यवसायाचा प्रारंभ करायचा असेल किंवा सोनं खरेदी करायचं असेल, दागिने खरेदी करायचं, कुठल्या मुहूर्ताला करा? गुढीपाडव्याला करा. शुभ दिवस, वर्षाचा पहिला दिवस, म्हणून साडेतीन मुहूर्तापैकी पहिला मुहूर्त गुढीपाडवा. दुसरा मुहूर्त अक्षय्य तृतीया, तो दिवस. आता काही लोक त्याला अर्धा म्हणतात, काही लोक एक दिवस असं मुहूर्त म्हणतात. तिसरा मुहूर्त विजयादशमी, दसरा.
दसरा.
आपल्याला माहिती आहे विजयादशमी, दसरा. आणि चौथा मुहूर्त बलिप्रतिपदा. हे 4 दिवस आहेत. तर हे 4 दिवसापैकी हे साडेतीन. साडेतीन म्हणजे काय? पूर्वी माहिती आहे आम्ही परवा ज्या म्हणत असू, त्यावेळी कॅल्क्युलेटर नव्हता, संगणक नव्हता. अडीच की औटकी, औटकी साडेतीन, आहे तुम्हाला माहिती आहे.
पावकी, निमकी वगैरे.
साडेतीन म्हणजे एक औट. आणि म्हणून अडीच औट, साडेतीन मुहूर्त, एक औट, हा जास्तीत जास्त संख्या, म्हणून साडेतीन मुहूर्त. हे 4 दिवस आहेत, त्यातला अर्धा अक्षय तृतीया अर्धा मानतात किंवा बलिप्रतिपदा अर्धा मानतात. तेव्हा गुढीपाडवा पूर्ण मुहूर्त आहे. या दिवशी शुभ कार्याला प्रारंभ करा.